हाय, तर आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजले असतील. मी तयार झाले आणि त्यानंतर कपडे वाळतच टाकायचे राहून गेले होते, ते वाळत टाकले आणि मला जायचं आहे झुडिओमध्ये आणि आज मी एकटीच जाणार आहे. सगळ्यात आधी तर माझ्याकडे पैसे आहेत का ते चेक केलं, कारण पैसे नसले ना आणि मोबाईल नाही चालला की मग घेतलेल्या वस्तू तिथेच ठेवाव्या लागतात आणि एक दोन वेळा माझ्यासोबत असं झालेलं आहे. झुडिओमध्ये आले आणि झुडिओमध्ये ना व्हाईट कलरमध्ये खूप सारं असं कलेक्शन होतं. सगळ्यात आधी मी हा व्हाईट ड्रेस घातला, पण याचा नेक आहे खूप डीप होता. त्यानंतर दुसरा व्हाईट कलर ड्रेस घातला, तो खूपच लूज झाला आणि हा तिसरा ब्लॅक कलर मस्त होता, फिटिंगही मस्त बसली होती, पण मी फक्त ट्राय करून बघितला, मला घ्यायचा नव्हता. त्यानंतर घरी आले आणि घरी आल्यानंतर ना आज जेवणाचं काहीच बनवायचं नव्हतं. आज बाहेरच डिनरला गेलो होतो, म्हणजे शेजारी सत्यनारायणची पूजा होती, तिथेच डिनर केलं आणि त्यानंतर ना बराच वेळ होता म्हणून हे ऑर्गनायझर केले. हे वॉर्डरोब ऑर्गनायझर आहे. हे कसे केले आहेत हे मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, म्हणजे तुम्हालाही करता येईल. अशी होती आजची निवांत संध्याकाळ. चला आपण उद्या भेटूया, बाय.